जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती व डायबेटिक असोसिएशन आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय अमरावतीच्या वतीने शनिवार दिनांक एकवीस दहा दोन हजार तेवीस रोजी महिला आरोग्य सक्षमीकरण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी डॉक्टर अनिल बोंडे उद्घाटक म्हणून उपस्थित होते. महिला मुलींना आत्मनिर्भर, सुदृढ व सक्षम करण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा संकल्प पूर्णपणे यशस्वी झाल्याने आज प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला अग्रभागी दिसत असल्याचे महत्त्वपूर्ण प्रतिपादन राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी यावेळी केले. या प्रसंगी अध्यक्ष म्हणून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे, प्रमुख अतिथी म्हणून doctor Ajay Daphale, doctor Milind Jagtap, doctor Sandeep Hedau, doctor Trupti Jawade, doctor Radha Savdekar, doctor Monali Dhole, doctor Vineet Sabu, doctor Preeti More, doctor Pragya Chaudhari, doctor Mangesh Gurjar यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. जिल्हा सामान्य रुग्णालयातील विविध वॉर्डांमध्ये सेवा देणाऱ्या नर्स, वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी आदी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर वसुधा बोंडे यांनीही यावेळी आपले मौलिक विचार व्यक्त केले. डॉक्टर मोनाली ढोले यांनी महिलांच्या लैंगिक समस्या, अपाय व उपाय या संदर्भाने, तर डॉक्टर राधा सावदेकर यांनी हृदयविकार संदर्भाने सी पी आरच्या प्रात्यक्षिकांसह मौलिक मार्गदर्शन केलं. एन सी डी विभागाच्या वतीने डॉक्टर तृप्ती जवादे यांनी हृदयविकार व डायबिटीजबाबत मौलिक मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेचे सूत्रसंचालन राजेश पिदडी, जनसंपर्क अधिकारी, डायबेटिक असोसिएशन यांनी केलं. या कार्यशाळेला यशस्वी करण्यासाठी नर्सिंग स्टाफचे वरिष्ठांनी व एन सी डी विभागाचे विनोद साबळे, उद्धव जुगरे इत्यादींनी प्रयत्न केले. Vidarbha news bureau, Amravati.